मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिल्लेगाव या ठिकाणी आणि आपल्या पाठीमागं आहे शिल्लेगावचा sai, एक आकर्षणाचा बैल. आणि महत्वाचं म्हणजे अं, चार दात आहे. विशेष मुलाखत आहे. अं, पाठीमागं एक अं, शाळेची विद्यार्थिनी त्या बैलाचा सांभाळ करणारी, तिच्याशी देखील आपण चर्चा करणार आहे. आपण जाणून घेऊ साईचा संपूर्ण प्रवास. नाव सांगा प्रथम.
नमस्कार, मी अभय वसंतराव नरोडे, राहणार शिल्लेगाव, तालुका गंगापूर.
बर. बैलाचं नाव?
बैलाचं नाव sai एकाहत्तर एकाहत्तर या नावाने बैल पळतो.
कुठली खरेदी?
अं, खरेदी इथं मंगळापूर म्हणून आहे, पक्का शिंदे.
हम्म, हम्म.
गाडीतनं वासरू घेतलं होतं.
कधीची खरेदी नेमकं?
खरेदी एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
हो.
बरं, किती गुलाल झाले हो?
गुलाला मला तर नाही वाटत आजपर्यंत मी बिना गुलाला आलोय. घोड्यात असो, बिनजोड असो, गटात असो, प्रत्येक ठिकाणी मला गुलाल दिलेला आहे.
हम्म. बर.
एक दिवस बी नाही, एका वर्षात कंटिन्यू गुलाला ठेवलेलं आहे.
कोणत्या खांदी पळतो नेमकं?
चारी खांदी फिट पब्लिकचा.
चारी खांदी.
हा, पब्लिकने चारी खांदी फिट, डावी खांदी पब्लिक, उजवी खांदी पब्लिक फिट आहे.
पब्लिकने? बर. पैरे सांगा ना, असे विशेष पैरे सांगा, कुठे कुठे पैरा झाला त्याचा नेमका?
विशेष त्याचा पैरा, मी साताऱ्यामध्ये गेलो त्यावेळेस टेस्टर बैल आहे तर भ- भैरव शेठ गुरावचा, त्या बैलात पळवलो.
हम्म. बर.
त्याच्यानंतर अं, संभाजीनगरचाच वादळ विकलेला आहे, जो one B H K flat मारला शंभू, ज्यांनी आता ते चौसष्ट लाखाची खरेदी केलेली, त्यांचा वादळ हिंदकेसरी, त्या वादळमध्ये पायरा झालेला आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. बर.
इकडे भरपूर पायरे झालेले आहे त्याचे.
बर. इकडे शंकरपटात पळतो तुमच्याकडं?
मी शंकरपटात एकदाच पळवला, एकदाच नम्रात राहिली गाडी, पण मला शंकरपटाचा इंटरेस्ट नव्हता.
हम्म. का बरं, काय काय कारण नेमकं?
बिनजोड नाही, ते दिवसभर थांबायला जमत नव्हतं आपल्याला. नम्रात गाडी गुत्ती का नाही गुत्तात असा विषय होता ना.
हा. अच्छा.
दिवसभर वाट बघायची नाही, जनावरांची हाल नाही करायची दिवसभर.
सेकंद काट्यात मग?
सेकंद काढत नाही. शंकरपटात मी बिनजोड खेळलो, घोड्या बैलात गेलो आणि ड- गटात पण खेळलो मी.
हम्म. हम्म.
हे तीन फेरे मैदानात बिर खेळलो.
बर. बर.
हा, स्वर्गवासी वसंतराव पाटील नरोडे.
बैल कोणाचं म्हटलं तुम्ही? बर. आ, सोबत तर बैलाच्या दिदी आहे.
हा, ते आमच्या भाची.
बर. ती बैलाचा सांभाळ करते?
नाही, बैलाचा सांभाळ म्हणजे बैला फक्त तिला मैदानात येणे, बैला बैल आल्यानंतर ती फक्त बैलाला तास दाखवणे आणि बैल पळायला ज्यावेळेस जाईल त्यावेळेस ती बैलाला घेऊन जाणार.
हम्म. हम्म, हम्म. बर.
हा.
करू चर्चा करू. नाव सांग प्रथम.
नमस्कार, माझे नाव काजल सत्तार शेख. मी के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेज नाशिक अ, प्रथम वर्ष कम्प्युटर सायन्स अँड डिझायनिंगमध्ये इंजिनिअरिंग करते.
हम्म. आ, बैलासोबत तुला बघितलं म्हणून मुलाखत घ्यायला आलो. नेमकं काय कारण? कारण की महिला वर्ग कमी प्रमाणात आहे अ, या क्षेत्राकडं. bailgada क्षेत्र म्हटलं तर सध्या तरुण पिढी मोठी आकर्षणाची बाब आहे आणि तरुणांमध्ये आता तू एक विद्यार्थिनी, शाळेचं कॉलेज करत असताना तू या क्षेत्राकडे वळाली, काय कारण नेमकं?
कारण काहीच नाही, कारण की मला याच्या आधी बैलांचा नाद अ, नव्हता.
हम्म, हम्म.
पण मी एका मैदानाला गेले, गोळेगाव केसरीचं मैदान होतं, तिथं हा sai आणि आमच्या घरचा सोन्या सोन्या एक बैल, हा हे दोन्ही बैल होते. मी ह्या बैलाला खाली घेऊन गेले, म्हणजे मला याच्या आधी कधीच अ, नाद नाही काही नाही, पण ह्या बैलाला खाली घेऊन गेले, त्याचा मला एवढा असा छंद लागलाय ना की तो आता विसरणं म्हणजे
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग कॉलेज सोडून इकडं याला मैदानाला वेळ द्यायचा?
नाही, म्हणजे मी कॉलेज सोडलं नाही, गावची यात्रा होती आणि मैदान म्हटलं तर मग सुट्ट्या तर.
हां. बर. हा बैल तुमचाच आहे?
बैल आमचा नाही, आमच्या मामांचा आहे.
बर.
अभय पाटील नरोडे आणि वैभव पाटील नरोडे.
तुमच्या घरी अ, गोठ्यावर तुमच्याकडे आहे का बैल मग?
हो, आमच्याकडे पण दोन शर्यतीचे बैल आहे.
हम्म.
एका बैलाचं नाव मोन्या आहे आणि दुसऱ्या बैलाचं नाव सोन्या.
बर, ते मैदानात आहे का मग?
हो, ते आजच्या मैदानात आलेले.
किती वय आहे तुझं?
माझं वय सतरा वर्ष.
आणि आता काय कॉलेजला म्हणे?
आता फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला आहे, computer science and design B Tech.
बर. मग हे हे क्षेत्र निवडायचं कारण काय? bailgada ठीक आहे, आकर्षण तो अ, बैल खाली घेऊन गेली, बुडात घेऊन गेली, पण मग तरी पण एक तुम्हाला सांगितलं कॉलेजचा काहीतरी प्रोजेक्ट होता तर.
हा, म्हणजे क्षेत्र सगळेच वेगवेगळं निवडतात, पण मग एक क्षेत्र कसं आहे, शे- शेतकऱ्याशी निगडीत आहे आणि पुढचं भविष्य हे असं येणार आहे, सगळ्या सगळ्यांचा स्कोप कमी होणार आहे आणि आपल्या शेतकऱ्यांचा स्कोप सगळ्यात जास्त वाढणार आहे.
हम्म. बर. हम्म.
कारण काहीच नाही, फक्त मी याच्यासाठी हे क्षेत्र निवडलंय.
हम्म, हम्म. या बैलाला किती दिवसापासून ओळख?
ह्या बैलाला झाले दोन वर्षापासून.
बर.
हो.
काय गुण, काय विशेष वाटलं तुला ह्या क्षेत्रात? तर तू नवीन आहे, पण तरी पण तुला काय निदर्शनास आलं?
गुण
एखाद्या जनावरामध्ये आपण कुत्रा जरी पाळलं तर त्याच्यात काहीतरी गुण पाहतो, तसं याच्यात काय तुला असं काही विशेष वाटलं?
हा, ह्या ह्या साईचं असं आहे की ज्या माणसाने त्याला मनापासून अं, जर जीव लावला ना तर तो त्या माणसाला काहीच करत नाही.
हम्म, हम्म.
आणि जर एखादा माणूस आला आणि तो त्याला फक्त रागाने पण बघितलं ना, याला समोरच्याची हे कळता म्हणजे माणूस कसा आहे काय आहे.
हम्म. बर.
मग अं, हा कसा आहे, ज्या ज्याला जीव लावला ना त्याचा, ज्याला जीव नाही लावला ना तर तो त्याचा कधीच होत नाही.
हम्म, हम्म. सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहे तू?
हो आहे, इंस्टाग्रामला आहे.
इंस्टाग्रामला, फेसबुकला? इंस्टाग्रामला पोस्ट करते का बैलाच्या शर्यतीच्या?
हो, माझं इंस्टाग्रामचं जर तुम्ही अकाउंट बघितलं, kajal shaikh पंचवीस नावाचा अकाउंट आहे, त्याच्यावरती सगळे तुम्हाला बैलांच्याच पोस्ट दिसतील.
हम्म. हम्म, हम्म. मग तुला तुझ्या कॉलेजच्या फ्रेंड वगैरे कोणी काही म्हणत नाही का असं?
मला म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये मी फर्स्ट इयर असल्यामुळे आम्हाला फक्त प्रेझेंटेशन बनवायचं होतं, तर आमच्या कम्युनिकेशन स्किलच्या मॅम म्हणे की तुम्ही तुमच्या मनाने ते नॉन टेक्निकलचा सब्जेक्ट घेऊ शकता. तर मी नॉन टेक्निकलचा सब्जेक्ट मला bailgada क्षेत्रामध्ये अं, छंद असल्यामुळे मी bailgada शर्यत हा सब्जेक्ट चॉईस केला आणि त्याच्यावरती प्रेझेंटेशन बनवलं होतं.
हम्म, हम्म. बर.
ते प्रेझेंटेशन कॉलेजमध्ये सर सर्वांनी नॉन टेक्निकल वरती दिलं, परंतु कोणी म्युझिक, सॉंग्स, हा म्हणजे जे रेग्युलर चालतं त्याच्यावरती, आणि हा थोडा सगळ्यांना नवीन वाटलं ना, हा तर मग त्यांना एवढं आवडलं की ते आता आम्हाला म्हणताय की तुमचा बैल आमच्याकडे जर मैदानावर आला तर आमच्या कॉलेजमध्ये घेऊन या.
हम्म, हम्म. हा, जे रेग्युलर चालतं त्याच्यावर. युनिक युनिक होतं, बरोबर. हम्म. मग फ्रेंड बाकीच्या ज्या अ, मैत्रिणी असतील सोबतच्या, त्या चर्चा करत असतील ना?
हा. हो, आमच्या जेवतांनी आम्ही जेव्हा बसलो तेव्हा बैलाच्या चर्चा असतात, बाकी कोणतीच नाही.
हम्म. बर.
<laughs> बाकी फ्रेंड सर्कल मध्ये बसले का याचं हे त्याचं ते, पण आम्ही बैला सोडून अजिबात कोणतीच चर्चा करत नाही.
आता शर्यतीत कोणता बैल तुला सगळ्यात आवडतो महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात सगळ्यात गाजवलेलं अं, bailgada क्षेत्र गाजवलेला बैल म्हणजे आपला bakasur च आहे.
बर.
पण मग
आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून?
आपला कोरोडीकरांचा lakhan, परत अं, चिमण्या बैल आताच त्याची विक्री झाली तो, आणि राजा आणि सम्राटची जो- जोडी.
बर. हम्म. बर. याचा द- दिनक्रम माहिती आहे तुला कसं आहे याचं शेड्यूल नेमकं?
आता शेड्यूल मला एवढं काही व्यवस्थित सांगता नाही येणार, पण मग
आता तू कॉलेज करून इथं आली का फक्त मैदानासाठी आली होती आज?
मी म्हणजे जत्रामुळे सुट्ट्या होत्या ना, मी त्याच्यासाठी आले.
हम्म हम्म.
म्हणजे कॉलेज पण चालू आहे आणि जेव्हा कधी शर्यतीचं हे असलं ना तर मी लगेच येते.
बर.
तर मला घरात अं, माझे पप्पा एक्सपायर झाले, मम्मी, आजी, एक लहान भाऊ आहे आणि दीदी.
घरात कोण कोण असतो? हम्म. हम्म हम्म. घरचे बोलत नाही मग काही?
नाही, घरचे कस काय बोलतील, घ- घरच्यांना सर्वांना छंद आहे बैलांचा.
कॉलेज सोडून इकडे मैदानावर आले. आहे का?
हा, म्हणजे माझा सपोर्ट सिस्टीमला माझे मामा आहे, त्यांचं नाव आयुब सरपंच.
अच्छा. पण तरी एक तरी ठीक आहे ना, मुलगा असला मुलाला पण टॉर्चर होतं घरातून आणि तू तर मुलगी आहे, मग घरातून तुला टॉर्चर पाहिजे होतं ना?
नाही, आमच्या घरात म्हणजे आमच्या घरातले जेवढे पण माणसं आहे ना तेवढे विचार, म्हणजे आमच्या घरात टोटल सात मुली आणि दोनच मुलं आहे, पण त्यांच्यामध्ये त्यांनी कधीच भेदभाव केला नाही, मुलींना आणि मुलांना समान हक्क आहे.
हम्म हम्म. बर. चांगली गोष्ट आहे.
हा,
याच गोष्टी पाहिजे. आणि अ, मोठ्या प्रमाणात सध्या महिला वर्ग या क्षेत्राकडे वळताना दिसतोय आपल्याला. अजूनही पुढं अ, महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभागी अ, ह्या क्षेत्रात व्हावं. आता जवळपास आपण आपल्याकडं आता अ, तीन फेऱ्याचं मैदान होत आहे, मात्र अ, सातारा कराड त्या साईडला जर गेला आपण तर डेलीचे मैदान चालू आहे आणि तिकडं महिला वर्ग मोठा प्रतिसाद bailgada मैदानात त्या ठिकाणी दाखवते. तर काय वाटतं तुला फ्युचर bailgada क्षेत्र?
फ्युचर bailgada शर्यतीमध्ये मला फ्युचर एवढंच वाटतं की आज जेवढ्या प्रमाणात या मैदानावरती फक्त माणसं आहे, तर असं मला असं वाटतं की फ्युचर दिसून येते की जेवढं माणसं तेवढेच महिला प्रवर्ग पण या मैदानात दिसून येतील.
हम्म. bailgada मालकीन व्हायला आवडेल तुला भविष्यात?
हो, नक्कीच. <laughs> म्हणजे मला डिग्री करून आणि सगळ्यात प्रथम मला बैलच घ्यायचे.
बर बरं बरं. अं, नक्कीच. नाव काय तुझं?
काजल सत्तार शेख.
काजलचं स्वप्न आहे मोठं अं, आणि होईल, कारण की एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि bailgada क्षेत्र हा शेतकऱ्याच्या रिलेटेड एक खेळ आहे. नक्कीच तिची चॉईस चांगली आहे, तिला यश प्राप्ती मिळो आणि साईचं देखील मैदानात वर्चस्व राहो. शुभेच्छा, धन्यवाद.